मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण ऑफिशियली वेबसाईटवरती जाऊन पाहणार आहोत, त्यामुळे मनामध्ये कोणताही संदेह न ठेवता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अप्लाय कसं करायचं आहे त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्ही या ठिकाणी अगोदर एन टी पी सी असेल, अजून कोणत्या टेक्निकल असेल, एल पी असेल, या कोणत्याही फॉर्मसाठी जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पुन्हा क्रिएट अकाउंट करायची काही गरज नाही. स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही जर ऑलरेडी यासाठी जर अगोदर रेल्वेचा दोन हजार चोवीसमध्ये कोणता फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पुन्हा या ठिकाणी नवीन अकाउंट तयार करायची गरज नाही. जर तुम्ही नसेल फॉर्म भरला तरच फक्त तुम्हाला या ठिकाणी नवीन या ठिकाणी अकाउंट या ठिकाणी तयार करायचा आहे, संपूर्ण या ठिकाणी माहिती भरायची आहे. परंतु तुम्ही जर या ठिकाणी ऑलरेडी फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी काय करायचं आहे, तर ऑलरेडी have an account यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. मग तुमचा जो अगोदरचा ईमेल I D असेल, मोबाईल नंबर असेल तो टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी लॉग इन करून डायरेक्ट या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. तसंच बऱ्याच विद्यार्थ्याचा प्रश्न असतो कोणत्या झोनमध्ये भरायचं ते पण पाहिजे, आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि मराठीमधून फा या ठिकाणी तुम्ही परीक्षा देऊ शकता. आणि विशेष म्हणजे फक्त एवढेच विषय आहेत, गणित, बुद्धिमत्ता, जी के, जी एस एवढेच या ठिकाणी विषय करायचे आहेत. की या ठिकाणी त्यांनी सिलेबस सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता. शंभर टोटल प्रश्न तुम्हाला विचारले जातील. मराठीमधून ही परीक्षा होणार आहे. नव्वद मिनिटाचा म्हणजे दीड तासाचा वेळ असणार आहे. जनरल सायन्सला पंचवीस प्रश्न, मॅथमॅटिक्सला पंचवीस प्रश्न, बुद्धिमत्तेला तीस प्रश्न आणि जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअरला वीस प्रश्न, असे टोटल जर बघितलं तर शंभर प्रश्न असतील. तुमचा हा यशापर्यंत जाण्याचा प्रवास सुखकर होण्यासाठी संपूर्ण मराठीमधून अभ्यासक्रम मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता या सगळ्यांचे कोणकोणत्या घटकावरती अगदी मायक्रो मायक्रो घटक काढलेले आहेत, कोणकोणत्या घटकावरती कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत मागील दहा वर्षामध्ये, असे पाचशे तेवीस घटक मी तुम्हाला जे काढून दिलेले आहेत, तर ते सर्वप्रथम तुमचे तोंडपाठ झालेच पाहिजेत. ही तुमची या ठिकाणी खबरदारी घ्यायची आहे. कारण आतापर्यंत ज्या परीक्षा झाल्या, एन टी पी सी असेल, E L P sorry N T P C तर होणार आहे, परंतु ई एल पी असेल, टेक्निशियन असेल, ह्या बाकीच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत तर त्यामध्ये विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद आहे की सर यातला बऱ्यापैकी एक्स्ट्रा फापड पसारा न करता टू the point आम्हाला फायदा झाला. तर हे संपूर्ण मार्गदर्शक रेल्वे परिपूर्ण मार्गदर्शक तुमच्याजवळ असू द्या. यामध्ये व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे आणि फक्त आणि फक्त याची प्राईस जर बघितली तर दोनशे पंचावन्नमध्ये तुम्हाला हे सर्व भेटत आहे. कसं घ्यायचं आहे तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे पंचावन्न फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. ही जी जाहिरात आहे ती दोन हजार चोवीसची शेवटची जाहिरात या ठिकाणी असणार आहे. जसं की रेल्वेनी सुरुवातीलाच, आणि मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आहे की बाबा ही जाहिरात येणार होती, येणार होती, येणार होती, येण आलेली आहे मित्रांनो, येणार आहे म्हटल्यानंतर जसं की या ठिकाणी अगोदरच रेल्वेने दोन फेब्रुवारीलाच डिक्लेअर केलं होतं की लेवल वनची जाहिरात येणार आहे. मी तुम्हाला वारंवार सांगत होतो अभ्यास चालू राहू द्या. तर या ठिकाणी लेवल वनची म्हणजे या ठिकाणी ग्रुप डीची ही जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. सर्वात मोठी दहावी पासवरून ही भरती आलेली आहे. आपले पाठीमागचे जर व्हिडिओ बघितले तर जानेवारीपासून मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे. सो सांगायचं तात्पर्य हेच की मी कोणतीही गोष्ट मित्रांनो आपल्याकडे प्रूफ असल्याशिवाय बोलत नाही, विथ फॅक्ट मी तुम्हाला सांगत असतो. तर बघा आज आपण या ठिकाणी लेवल वनची म्हणजे ग्रुप डीची संपूर्ण या ठिकाणी जाहिरात पाहूया. आजपासूनच या ठिकाणी अर्ज याचे सुरू झालेले आहेत. जसं की या ठिकाणी बघ आपण जर या ठिकाणी बघितलं ही जी काही जाहिरात आहे पब्लिश झाल्याची डेट आहे आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन करण्याची तेवीस तारखेपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. लास्ट डेट जर या ठिकाणी बघितलं तर याची क्लोजिंग डेट जी आहे ती बावीस फेब्रुवारी आहे, बावीस फेब्रुवारी. परंतु शेवटच्या तारखेची वाट बघू नका, तात्काळ या ठिकाणी सर्व रेडी असेल तर फॉर्म भरून घ्या. शेवटी शेवटी काय होतं, खूप प्रॉब्लेम येत असतो. मग वयोमर्यादा या ठिकाणी बघितलं तर वयोमर्यादा या ठिकाणी तीन वर्षाची या ठिकाणी सूटसुद्धा आपल्याला शब्द दिल्याप्रमाणे पाळलेला आहे की बाबा तीन वर्ष आम्ही सूट देऊ, अदरवाईज ह्याची जे काही वय असतं ते वय मित्रांनो अठरा ते तेहतीसच असतं. परंतु तुम्हाला काय झालेलं आहे, कोविड काळामध्ये कोविड नाईन्टीन पॅन्डेमिकमध्ये बऱ्याच जाहिराती आल्या नव्हत्या, त्यामुळे मुलांची वय वाढली होती. त्यामुळे त्याचा विचार करता सरकारने काय केलेलं आहे, तीन वर्ष तुम्हाला या ठिकाणी वाढवून दिलेले आहेत. म्हणजे अठरा ते तेहतीस असतं, त्याचा आता अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत तुम्ही ओपन उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्ही या ठिकाणी एस सी एस टी असाल तर तुम्हाला अजून या ठिकाणी काय मित्रांनो पाच वर्ष सूट आहे. म्हणजे तुम्ही एक्केचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी एस सी एस टीचे उमेदवार किती आहे तर एक्केचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्ही ओबीसी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला या ठिकाणी अजून तीन वर्ष सूट असते. अजून तीन वर्ष सूट म्हणजे तुम्ही एकोणचाळीस वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवा. ठिकाणी बेसिक पे दिलेला आहे, इनिशियल पे इनिशियल पे अठरा हजार जरी असलं तरी जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत त्यांची जर आपण सॅलरी बघितली इन हँड तर इन हँड तुम्हाला पस्तीस हजारपेक्षा जास्तच या ठिकाणी तुमच्या हातामध्ये येत असतात. त्यामुळे ही सॅलरी मित्रांनो अठरा हजार बेसिक आहे आणि बाकीचे भत्ते बित्ते केंद्र सरकारचे धरून ही पस्तीस हजाराच्या पुढे तुमच्या हातामध्ये ही सॅलरी येत असते. आता जे वय सांगितलं ते वय कोणत्या तारखेला मोजायचं आहे तर हे वय मोजायचं आहे एक एक दोन हजार पंचवीस ह्या तारखेला तुम्हाला हे वय मोजायचं आहे. आणि स्पष्टपणे त्यांनी लिखित स्वरूपामध्ये सुद्धा दिलेलं आहे. अठरा ते तेहतीस वर्ष अगोदर होतं, परंतु कोरोनामुळे तीन वर्ष वाढवल्यामुळे हे अठरा ते छत्तीस झालेलं आहे. तुम्ही जर ओबीसीमध्ये असाल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे या ठिकाणी असेल तर तीन वर्षाची तुम्हाला सूट भेटते आणि एस सी एस टी असाल तर अजून पाच वर्षाची तुम्हाला या ठिकाणी सूट भेटते. एक सर्व्हिसमॅनसाठी पण या ठिकाणी सूट दिलेली आहे, दिव्यांग उमेदवारांसाठी सूट दिलेली आहे. बाकी अजून पण आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी सूट बघू शकता. बरेच विद्यार्थी डॉक्युमेंटचं पण ताण घेतात, त्याच्याबद्दल पण मी बोलणार आहे. कास्ट सर्टिफिकेट असू द्या नसू द्या किंवा अजून कोणतं तुमच्याकडे डॉक्युमेंट असू द्या नसू द्या, काही ताण घेऊ नका. फक्त तुमच्याकडे दोन डॉक्युमेंट असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. एक म्हणजे तुमच्याकडे दहावीचं पाहिजे आहे, दहावीचं पास झालेलं सर्टिफिकेट, आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे नॅशनॅलिटी पाहिजे आहे. बाबा तुम्ही या ठिकाणी रहिवासी आहात, भारताचा रहिवासी आहात, हे तुमच्याकडे काय पाहिजे, नॅशनॅलिटी या ठिकाणी तुमच्याकडे पाहिजे आहे. हे दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कुणीही फॉर्म भरण्यापासून अडवू शकत नाही. बाकी आता तुम्हाला जर रिझर्वेशन पाहिजे असेल तर ते ते तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, बरोबर का. जसं की एस सी असेल तर एस सी सर्टिफिकेट पाहिजे, ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे ते पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे परत तुम्ही मला फोन करून विचारू नका की सर माझ्याकडे हे आहे चालेल का, ते आहे चालेल का, पर्सनल या ठिकाणी सांगणं अशक्य असतं. त्यामुळं हाच व्हिडिओ संपूर्ण पहा, कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो फॉर्मॅटमध्ये असेल तर ठीक आहे, नसेल तर बिंदास तुम्ही ओपनमधून पण फॉर्म भरू शकता, पुढं प्रॉब्लेम न येण्यासाठी.
कारण ओपनला कोणतेही कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, हे लक्षात ठेवा. आणि पुढं फ्युचरमध्ये तुम्ही काढून घ्या, सेंट्रलला ज्या पद्धतीने सर्टिफिकेट पाहिजे त्या पद्धतीने काढून घ्या. पण नसेल तर उगीच रडत बसू नका, आता कसं करू, काय करू, माझ्याकडे सर्टिफिकेट नाही वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यावरती मी सोल्युशन याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणते आहेत मी तुम्हाला आता सांगितलं कोणकोणते मित्रांनो. एक म्हणजे तुमच्याकडे दहावीचं पाहिजे आहे आणि नॅशनॅलिटी, हे काय तुम्हाला एक दोन ते तीन दिवसामध्ये भेटून जातं, त्यामुळे त्याचा इश्यू करायची गरज नाही. ओके, तर हे दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे या ठिकाणी पाहिजेच आहेत. आपला विषय फीचा. फीचं बरेच विद्यार्थी ताण घेतात, कसं करू काय करू, एवढे फॉर्म आले नऊशे हजार फी. आता रेल्वेला तसं नाही मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे. ओपनसाठी जरी पाचशे रुपये फी असले तरी तुम्ही परीक्षेला नुसतं जाऊन जरी बसला तर ह्या पाचशेपैकी चारशे रुपये तुमची काय केली जाते मित्रांनो, रिफंड केली जाते. ओके, रिफंड केली जाते हे लक्षात ठेवायचं आहे. आणि म्हणजे कोणाकोणाची, तर जे ओपन जे पुरुष उमेदवार आहेत आणि जे ओबीसीचे पुरुष उमेदवार आहेत, मेल कॅन्डिडेट, ठीक आहे, मेल कॅन्डिडेट, तर ह्या सर्वांची काय केली जाते, चारशे रुपये रिटर्न केली जाते. बाकी राहिले हे दोघं जर सोडले हे दोघं जर सोडले तर बाकीचे जेवढे पण आहेत जेवढे पण आहेत म्हणजे सगळ्याच्या सगळ्या या ठिकाणी महिला, ठीक आहे, सगळ्याच्या सगळ्या काय आहेत महिला, कोणत्याही कॅटेगरीतल्या, ओपनच्या असू द्या, ओबीसीच्या असू द्या, एस सी एस टी सगळ्या महिला असू द्या, त्यांना असतानाच फी अडीचशे रुपये असते. त्यांची अडीचशेच्या अडीचशे काय केली जाते मित्रांनो, तर सगळीच्या सगळी तुमची काय केली जाते, रिफंड केली जाते. नुसतं तुम्ही परीक्षेला जाऊन जरी बसला, ॲपिअर जरी बसला झाला, पेपरला नुसतं जाऊन लॉग इन जरी केलं, शून्य मार्क जरी पडले तर तुमची सगळीच्या सगळी फी काय केली जाते, तुमच्या खात्यामध्ये रिफंड केली जाते. फक्त हे जे दोन उमेदवार आहेत, कोणकोणते, ओपनचे पुरुष उमेदवार आणि ओबीसीचे पुरुष उमेदवार, ह्यांना फक्त काय केले जाते मित्रांनो, तर ह्यांची फक्त शंभर रुपये फी घेतली जाते, बाकीच्यांची शून्य रुपये फी घेतली जाते. तसं जर आपण बघितलं तर, कारण ह्यांची पाचशे रुपये फी असते, चारशे रुपये रिफंड होते, म्हणजे पाचशे वजा चारशे फक्त शंभर रुपये पडते. आणि बाकीच्या उमेदवारांसाठी अडीचशे रुपये घेतले जाते, त्यातले अडीचशेच्या अडीचशे रिफंड होते, म्हणजे त्यांना शून्य रुपये फी पडते, हे लक्षात ठेवा. परंतु ही फी काय लगेच येत नाही, त्याला वर्षभर तरी लागतं फी रिफंड व्हायला, त्यांची प्रोसेस असते, त्यामुळं पेशन्स ठेवावा लागतो. आणि स्पष्टपणे या ठिकाणी रिफंडची पॉलिसी त्यांनी दिलेली आहे, रिफंड ऑफ एक्झामिनेशन फी या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे दिलेला आहे. ओके, तर ही काय केली जाते, रिफंड केली जाते त्यांच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये. त्यामुळं फॉर्म भरताना तुम्हाला या ठिकाणी तुमचा व्यवस्थित बँक डिटेल वगैरे व्यवस्थित या ठिकाणी द्यायचा आहे. नेट कॅफेमध्ये जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर व्यवस्थित तुमचाच बँक डिटेल दिलं जातं आहे का हे चेक करा. अदरवाईज दुसऱ्याचं जर बँक डिटेल दिलं तर ती फी वर्षभराने जी येणार आहे ती त्या व्यक्तीच्या बँक अकाउंटमध्ये जाईल. ही जी काय दहावीची परीक्षा, दहावीवरून जी ही परीक्षा आहे त्याची नेमकी किती प्रोसेस असणार आहेत, तर पहिले म्हणजे या ठिकाणी तुमची जी काय या ठिकाणी शंभर प्रश्नाची प्रश्नपत्रिका असणार आहे, ऑनलाईन पेपर असणार आहे, ही पहिली प्रोसेस झाली. दुसरं म्हणजे या ठिकाणी तुमची फिजिकल इफिशियन्सी टेस्ट होणार आहे, तुम्हाला काही वजन उचलायचं असतं, काही थोडंसं धावायचं असतं, चालायचं असतं, ती आहे, ती पण आपण बघूया. तिसरी म्हणजे या ठिकाणी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते आणि चौथी म्हणजे या ठिकाणी मेडिकल प्रोसेस असते. तर ह्या चार या ठिकाणी प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी यातून जावं लागतं, जेणेकरून मग फायनल तुमचं काय होतं, अंतिम सिलेक्शन होतं. पहिली गोष्ट हे तर तुम्हाला सांगितलं सिलेबस काय आहे, कसं आहे, जे की तुम्हाला जे मी दोनशे पंचावन्नमध्ये देतोय यामध्ये तुम्हाला सर्व या ठिकाणी सर्व विषय या ठिकाणी तुमचे कव्हर होऊन जात आहेत, तर ते तुम्ही नक्की घेऊ शकता. अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला भेटून जाईल किंवा माझा नंबर आहे त्यावर पण तुम्ही संपर्क करू शकता. दुसरं म्हणजे या ठिकाणी फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे. काय असतं मित्रांनो फिजिकल इफिशियन्सी टेस्टमध्ये, तर जे पुरुष उमेदवार आहेत त्यांना पस्तीस किलो या ठिकाणी वजन काय करायचं असतं, उचलायचं असतं आणि शंभर मीटरपर्यंत तुम्हाला ते चालायचं असतं, कुठंही न टेकवता, without putting the weight down, कुठंही न टेकवता ते वजन घेऊन, ओके, किती पस्तीस किलो दोन मिनिट दोन मिनिटामध्ये शंभर मीटर या ठिकाणी काय करायचं असतं, चालायचं असतं. त्यामुळे ते काय जास्त अवघड नाही. नॉर्मली या ठिकाणी पस्तीस किलो वजन उचलणं जास्त काही अवघड नाही, बऱ्यापैकी तुमचं जर या ठिकाणी धडधाकट शरीर असेल तर. ओके, आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी काय आहे मित्रांनो, तुम्हाला एक किलोमीटर एक ठिकाणी म्हणजे एक हजार मीटर तुम्हाला काय करायचं आहे, चार मिनिट पंधरा सेकंदामध्ये धावायचं आहे एकाच चान्समध्ये. तर हे पण या ठिकाणी तुम्ही, अ, प्रयत्नाने साध्य करू शकता. ओके, आता महिला कॅन्डिडेट जे आहे ते महिला कॅन्डिडेटला वीस किलो वजन उचलायचं आहे. ओके, वीस किलो वजन उचलायचं आहे, शंभर मीटर अंतर काय करायचं आहे ते वजन उचलून चालायचं आहे दोन मिनिटांमध्ये. दोन मिनिटामध्ये कुठेही खाली न ठेवता एकाच झटक्यामध्ये ते त्या ठिकाणी पोचवायचं आहे शंभर मीटर अंतरापर्यंत. हे काय जास्त अवघड नाही. वीस किलो वीस किलो वजन उचलणं महिलांसाठी जास्त काय अवघड नाही. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला, अ, एक किलोमीटर या ठिकाणी काय करायचं आहे, धावायचं आहे पाच मिनिट चाळीस सेकंदामध्ये. त्यामुळं हे पण काय जास्त अवघड नाही. आपण पोलीस भरतीला वगैरे सोळाशे मीटर असतं हे आपल्याला तर माहितीच आहे. ठीक आहे, तर इथं फक्त शंभर मीटर सॉरी एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. हे ही कधी होणार आहे बाबा ही टेस्ट, तर ही तुमची ज्यावेळेस लेखी परीक्षा होईल, ओके, लेखी परीक्षा होईल तर लेखीमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत, आता आपण बघितलंच बत्तीस हजार प्लस लेखीचे आलेले आहेत, तो त्याच्यात तीन टाईम तुमचे उमेदवार काय केले जातील, या परीक्षेला बोलवले जातील. म्हणजे लेखीतनं तीन टाईम, म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर बत्तीस हजार जरी जागा धरल्या तरी जवळपास एक लाख उमेदवारांना या ठिकाणी संधी भेटणार आहे ह्या असल्या फिजिकल टेस्टसाठी, फिजिकल एफिशियन्सी टेस्टसाठी. म्हणजे एक लाख उमेदवार, त्याच्यापेक्षा जास्तच उमेदवार काय केले जातील मित्रांनो, तर ह्या, अ, लेखीतून पात्र केले जातील पुढच्या टेस्टसाठी. बघा डॉक्युमेंट आता जे या ठिकाणी कॅटेगरीमध्ये आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट तर या ठिकाणी लागणार आहे. मग कास्ट सर्टिफिकेट कोणत्या फॉर्मॅट पाहिजे पाहिजे आता जाहिरातीमध्ये ही जाहिरात मी आपल्या टेलिग्रामवर टाकतोय, तर ही जी क-, हे जो काय कास्ट फॉर्मॅट आहे, एक तर म्हणजे हिंदी आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये चालतो, मराठीमध्ये कधीच नसतो सेंट्रलचा कास्ट सर्टिफिकेट, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदी किंवा इंग्लिशमध्ये पहिली गोष्ट हे तुमचं काय पाहिजे आहे, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. आणि या फॉर्मॅटमध्ये आता ही एस सी एस टीचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते ह्याच फॉर्मॅटमध्ये पाहिजे आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ओके, हे जे काय फॉर्मॅट दिलेलं आहे जसं की प्रत्येकासाठी दिलेलं आहे, एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी दिलेलं आहे, तर हे फॉर्मॅट तुमची तुम्ही व्यवस्थित पाहायचं आहे. ठीक आहे, अं, या ठिकाणी ओ बी सीसाठी या ठिकाणी फॉर्मॅट तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे O B C N C L सर्टिफिकेटसाठी. त्यानंतर self declaration O B C N C L कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर इन्कम सर्टिफिकेट जसं की, अं, जे ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट आहे तर त्यांच्यासाठी या फॉर्मॅटमध्ये पाहिजे आहे. या आपण या ठिकाणी बघितलं ई डब्ल्यू एस करण्यासाठी. ई बी सी जे कॅन्डिडेट आहेत तर त्यांना या पद्धतीने या ठिकाणी फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे. ओके, तर या पद्धतीने त्यांनी सर्व फॉर्मॅटचा काय केलेला आहे, तुम्हाला जे जे आवश्यकता लागेल, ओके, काही फॉर्म भरताना लागतील, काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या टायमिंगला लागतील, तर हे या पद्धतीने डिसेबिलिटी कॅन्डिडेटसाठी ह्या पद्धतीने फॉर्मॅट दिलेला आहे. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला म्हणजे क-, जर काही, अ, डाऊट्स असतील की बाबा हे क याच्या व्यतिरिक्त मी दिलं तर चालेल का किंवा अजून काही पाहिजे का, तर हे तुम्ही तुम त्यांच्या टेक्निकल हेल्पलाईनना बिंदास विचारू शकता मित्रांनो. कारण ह्याचं उत्तर ते रेल्वेचे जे टेक्निकल हेल्पलाईन आहेत त्यांनाच या ठिकाणी याची माहिती असतो. मग त्यांचा नंबर कुठं भेटेल, तर या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करता, ओके, फॉर्म अप्लाय करता ती जी काय वेबसाईट असते तर त्याच वेबसाईटवरती या ठिकाणी तुम्हाला त्यांचा नंबर दिसून येईल. जसं की या ठिकाणी आपण बघू शकता हे दोन नंबर त्यांनी काय केलेलं आहे त्यांच्या टेक्निकल हेल्पलाईनसाठी दिलेला आहे. तुम्हाला काही जर या ठिकाणी प्रॉब्लेम असतील तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल देखील करू शकता. त्यांचा ईमेल I D या ठिकाणी दिलेला आहे. दहा ते पाच या वेळामध्ये तुम्ही काही जरी फॉर्म भरताना अडचणी आल्या तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे असे वेगवेगळे पद आहेत मित्रांनो. असिस्टंट आहे, असिस्टंट वर्कशॉप आहे. या प्रत्येकासाठी जर या ठिकाणी बघितलं तर दहावी किंवा I T I त्यांनी दिलेला आहे. म्हणजे दहावीवाल्यांसुद्धा सुद्धा साठी सुद्धा या ठिकाणी पात्र केलं, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण अगोदर काय होतं मित्रांनो, फक्त I T आयवालीच या ठिकाणी होणार अशी चर्चा चालली होती, त्यामुळे बरेच दहावीवाले टेन्शनमध्ये आले होते. परंतु आता सुदैवाने दहावीवाले किंवा I T आयवाले केलेले आहेत, त्यामुळे दहावीवाल्यांसाठी प्रत्येक पोस्टला या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. हे वेगवेगळ्या पोस्ट आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे असतात, ना की प्रत्येकासाठी वेगळा फॉर्म भरायचा असतो असं नाही, तर फक्त प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे असतात की कोणता मला पाहिजे वगैरे वगैरे. एकच फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. अठरा ते छत्तीस आणि प्रत्येकासाठी दहावी या ठिकाणी त्यांनी ॲप्लिकेबल केलेले आहे. टोटल चौदा पोस्ट आहेत. मग आता एवढं असून पण बरेच विद्यार्थी म्हणतात सर कोणत्या झोनमध्ये भरू? अरे आपला महाराष्ट्र सोडून बाकीकडे जायची काहीच गरजच नाही, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या साऱ्या वॅकन्सी आहेत. सगळ्यात जास्त जर बघितल्या तर आपल्याला आपल्या मुंबई रिजनमध्ये म्हणजे वेस्टर्न रिजनमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कुठं? वेस्टर्न रिजन, ठीक आहे, वेस्टर्न रेल्वे या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कारण या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो टोटल चार हजार सहाशे बहात्तर एवढ्या जागा आहेत आपल्या एकट्या महाराष्ट्रासाठी. आणि आपल्याला तर माहिती आहे यासाठी मराठी येणं कंपल्सरी आहे मित्रांनो, मराठी येणं गरजेचं आहे. त्यामुळे यू पी बिहारवाले या ठिकाणी स्पर्धा करू शकत नाहीत, ठीक आहे. म्हणजे चार हजार सहाशे बहात्तर एवढ्या जागा, बत्तीस हजारापैकी चार हजार सहाशे म्हणजे जवळपास पाच हजार जागा तर आपल्या एकट्या महाराष्ट्राला त्यांनी दिलेल्या आहेत मित्रांनो. त्यामुळं याच्यासारखं चांगलं भाग्य आपलं काय असू शकतं हे लक्षात ठेवा. त्यामुळे इतर झोनचा विचारच करू नका की मी इकडं भरू का, मी तिकडं जयपूरला भरू का, मी या ठिकाणी हुबळीला भरू का, साऊथ रिजनला भरू का, वेस्टर्न सेंटला जबलपूरला भरू का वगैरे वगैरे. इकडं काही ताण घ्यायची गरज नाही. बिंदास काय करायचं मित्रांनो, आपल्या आपल्या वेस्टर्न रिजनला या ठिकाणी भरायचं आहे. बाकी ठिकाणी एक ठिकाणी काही ताण घ्यायची गरज नाही. असे वेगवेगळ्या ठिकाणी झोन वाईज सुद्धा दिलेलं आहे, तुम्हाला बघायचे असतील तर. तर अशी संपूर्ण सदुसष्ट पानाची पी डी एफ आहे मित्रांनो. आपण बऱ्यापैकी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. अजून तुमच्या काही शंका असतील कमेंटमध्ये तुम्ही लिहा, अजून त्याच्यावरती वेगवेगळे व्हिडिओ बनवून मी तुमचे शंका समाधान करण्याचा प्रयत्न करेल. आणि अप्लाय करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रेल्वे भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम एवढ्यासाठी देतोय तुम्हाला की मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून हे सर्व कंटेंट काढलेलं आहे, जेणेकरून तुमची दिशा भरकटाय नको की आपण रेल्वेचा करतोय तर रेल्वेचाच अभ्यास या ठिकाणी प्रॉपर आपला झाला पाहिजे, या जेणेकरून कुठेही आपली या ठिकाणी त्याची काठिण्य पातळी, त्याची दिशा भरकटणे, एक्स्ट्रा टॉपिक करणे अशा गोष्टींपासून तुमचा या ठिकाणी काय होऊ शकतो मित्रांनो, तर वेळ वाचू शकतो. त्यासाठी तुम्हाला हे सर्व कंटेंट मी दिलेलं आहे. हे तात्काळ तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट आला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिलं जातं. कोणतीही वाट बघायची गरज नाही. व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, यामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व तुम्हाला भेटून जाईल फक्त दोनशे पंचावन्न रुपयामध्ये. तर नक्की याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला संपर्क करा किंवा डायरेक्ट मित्रांनो दोनशे पंचावन्न बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला व्हॉट्सअप केला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्ही समाज कल्याणची तयारी करत असाल, I C D एची करत असाल, तलाठी भरती करत असाल, येणाऱ्या बाकीच्या परीक्षांची करत असाल, म्हणजे सरळ सेवा, railway, M P S combine, T C S, I B S pattern, banking या सगळ्यांचं एकत्रित पाहिजे असेल तर फक्त चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ओके, अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही संपर्क करू शकता किंवा सेपरेट सेपरेट पण घेऊ शकता. इकडे या ठिकाणी सेपरेट सेपरेट सुद्धा उपलब्ध आहे. समाज कल्याण विभागासाठी आपण बघू शकता आणि संपूर्ण प्रश्नपत्रिका सुद्धा मी श-, शंभर प्रश्नाची सोडवून दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नक्की पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कसे कोणत्या परीक्षेचे कसे प्रश्न येतात ॲक्च्युअल टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण दिलेले आहे, ते पण तुम्ही नक्की पाहून घ्या. I C D एससाठी सुद्धा उपलब्ध आहे. तुर्तास रेल्वे भरतीची टू the point तयार करण्यासाठी रेल्वे भरतीचा आपल्या संग्रही असू द्या, केवळ दोनशे पंचावन्नमध्ये सर्व कंटेंट तुम्हाला उपलब्ध केलेला आहे. अशा पद्धतीने दहावीवरून सगळ्यात मोठी भरतीबद्दल आपण सर्व या ठिकाणी पाहिलेलं आहे मित्रांनो. हे परीक्षा मराठीतून देऊ शकता. अभ्यासक्रम हा आहे, बत्तीस हजार जागा आहेत. कोणत्या झोनमध्ये भरावं तर आपल्या या ठिकाणीच आपल्याच मुंबई रिजनला या ठिकाणी तुम्हाला भरायला पाहिजे, वेस्टर्न रिजनला, हे पण तुम्हाला सांगितलं. कागदपत्रांबद्दल सांगितलं. अजून तुम्हाला डिटेल कागदपत्रांबद्दल पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये सेपरेट व्हिडिओ पण कागदपत्रांबद्दल बनवलेला आहे, तो पण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यांचा टेक्निकलचा नंबर पण मी तुम्हाला दिलेला आहे. अधिक माहितीसाठी लास्ट डेट बावीस फेब्रुवारी आहे, तर त्याच्या अगोदर या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे आणि आपला अभ्यास टू the point चालू ठेवायचा आहे. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत सुद्धा नक्की नक्की आवर्जून पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.